हॅलो फ्रेंड्स, आज मी तुम्हाला दाखवणार आहे झटपट वांग्याची भजी. मला मार्केटमध्ये गेलेली तेव्हा खूप छान मस्त वांगं मिळालेलं, खूप छान मोठं होतं आणि ह्याची भजी खूप छान टेस्टी लागते. सो मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे कशी बनवायची ती. आणि साहित्य एकदम थोडं आहे, 5 साहित्यांमध्ये ही बनते आणि खूप झटपट पण होते. मी तुम्हाला त्याचे साहित्य दाखवते. आपण इथे बेसन घेतलं आहे, त्याचबरोबर वांग्याचे काप करून घेतले आहेत, मीठ, लाल मिरची पावडर आणि ओवा घेतला आहे. तर आता आपण ह्याची तुम्हाला मी रेसिपी दाखवते आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आपण बेसनचे पीठ घेऊया, ह्यामध्ये ओवा, मीठ आणि लाल मिरची पावडर टाकून घेऊया. अगदी चिमूटभर ओवा, एक अर्धा चमची लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊया. वांग्याची भजी करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की वांगं खूप पातळ कापलं गेलं पाहिजे. हे बघा, मी जसं कापलं आहे ना तसं एकदम पातळ, नाहीतर मग ते मध्ये कच्चं राहतं, म्हणून एकदम पातळ कापून घ्यायचं आहे. हे सर्व आपण एकत्र करून घेऊया. यामध्ये गुठळ्या न होता आपण हे मिक्स करून घेणार आहोत. छान मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स करून घेतल्यानंतर 5 मिनटं तसंच रेस्ट करून द्यायचं. त्याच्यामुळे काय होतं, पीठ छान फुललं जातं. ह्याच्यामध्ये आपल्याला सोडा वगैरे काही टाकायचं नाही आहे, म्हणून आपण 5 मिनटं रेस्ट करून देणार आहोत. खूप जास्त पाणी नाही टाकायचं, थोडं जाडच पीठ ठेवायचं आहे आपल्याला. त्याच्यामुळे ते छान वांग्याला कोटिंग होतं त्याचं आणि भजी छान फुलून येते. चला मी तुम्हाला आता भजी करून दाखवते. भजी करता येईल इतपत तेल घ्यायचं आहे कढईमध्ये. माझी कढई मोठी आहे म्हणून तुम्हाला तेल खूप कमी दिसत असेल. तेल गरम झाले आहे की नाही हे आपण चेक करून घ्यायचे. बघा आपले तेल किती छान गरम झाले आहे. पीठ टाकल्यानंतर ते एकदम पटकन वरती येते. आता आपण वांगी तळून घेऊया. आपण वांगं टाकून घेतलं आहे. गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि एका साईडून पूर्ण शिजल्यानंतर मग ते पलटून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटांमध्ये एका साईडून वांगं पूर्ण शिजून होतं. तुम्ही बघू शकता एका साईडून आपलं वांगं शिजून झालं आहे. मी त्याला पलटलं आहे आणि ते किती छान फुगलं आहे हे तुम्ही बघू शकता. ह्याच प्रकारे आपल्याला सगळी वांग्याच्या भज्या काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता आपली भजी कशी एकदम कचोरीसारखी टम्म फुगून आली आहे.
आपली भजी बनवून तयार आहे. अशी छान गोल्डन होईपर्यंत भजी तळून घ्यायची आणि गरम गरमच खायची, मग कुरकुरीत छान लागते गरम गरम वांग्याची भजी. तुम्ही नक्की ट्राय करून बघा मी बनवून दाखवलेली भजी आणि याचा नक्की आस्वाद घ्या. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.